जय श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहे मस्त असं चरचरीत एकदम शिमला मिरचीची रसभाजी. ढबू मिरची म्हणा, शिमला मिरची म्हणा, एकदम चरचरीत. त्यासाठी मी पॅन ठेवला आहे गॅसवर गरम होण्याकरता आणि त्यात मी घालणार आहे थोडंसं तेल. बास, एवढं तेल बास आहे चरचरीत व्हायला. तेल गरम झाले, याच्यामध्ये मध्ये घालणार आहे जिरे. माझ्याकडे जे साहित्य अवेलेबल असेल मी त्याच्यामध्ये तुम्हाला रेसिपी दाखवतोय आणि तरी देखील ती चांगलीच होते. त्यात मी घालणार आहे ठेचलेला लसूण, मस्त असं एक नंबर. आता मी याच्यात घालणार आहे थोडासा कढीपत्ता, एक नंबर. हे सगळं चांगलं भाजून झालं की याच्यामध्ये मी घालणार आहे कापलेला कांदा. कांदा आता छानपैकी भाजून घ्यायचा आहे या तेलामध्ये. आता एक कांदा थोडा भाजल्यानंतर याच्यामध्ये मी कट केलेली शिमला मिरची देखील घालणार आहे आणि या कांद्यासोबत त्याला मी मस्त असं फ्राय करून घेणार आहे. तर भाजायचं चर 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 चर. शिमला मिरची पण याच्यात भाजलेली आहे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे हळद पूड, एक चमचा कांदा लसूण चटणी कोल्हापुरी चरचरीत. आता घालणार आहे मिरची पूड, एक चमचा मिरची पूड. त्याला चांगलं परतून घेणार आहे. आता हे सगळे मसाले भाजून झाल्यावर याच्यामध्ये मी घालणार आहे शेंगदाण्याचं कूट, कुटाशिवाय मजा नाही. आता यामध्ये मी घालणार आहे पाणी. आता यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ. यात घालायचे आहे थोडीशी चवीसाठी साखर. मिक्स करायचं आणि थोडं शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यात घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर, मस्त शिजवून घ्यायची आणि ताव मारायचा चपातीसोबत, भाकरीसोबत, गरम गरम भातासोबत. मस्त अशी चरचरीत शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, एक नंबर लागते ही. नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीनं, खूप मस्त झाले. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.